नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी खुशखबर म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के लागू. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिवाळी सणाचे औचित्य साधून तीन टक्के महागाई भत्ता वाढ माहे जुलै पंचवीसपासून डे फरकासह लागू केली. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्त अधिकाऱ्यांना दिनांक एक सात पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू केली आहे. राज्य शासन सेवेत अधिकारी आणि कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे महागाई भत्ता वाढ अद्याप लागू करण्यात आलेली नाही. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू झाल्या आहे. निवडणूक आयोगामार्फत राज्यात आचारसंहिता देखील लागू केल्याने राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीसाठी अजून एक महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्यात माहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निवडणूक कार्यक्रम असेल, यामुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा डिसेंबर महिन्याच्या अखेर निर्गमित होऊ शकेल. म्हणजेच निवडणुकाचे कार्यक्रम संपल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा अधिकृत निर्णय लागू केला जाईल. महागाई भत्ता थकबाकी कधीपासून मिळणार? राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक सात पंचवीसपासून केंद्र सरकारप्रमाणे एकूण अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ व महागाई भत्त्याची थकबाकी मिळणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.